रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला आणिकांच्या घाते या संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगावर विवरण सांगणार आहे. त्या अभंगाचं निरूपण आपण मनाचे कान करून ऐका. या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी पापी कोण आणि त्यांचे लक्षणं काय हे सांगितलेलं आहे. ऐका. आणिकांचे का घाते हे ज्यांचे निवतील चित्ते तेची ओळखावे पापे. निरयवासी शीघ्र कोपी कान पसरोनी ऐके वदे दुष्टवाणी. तो का म्हणे भांडा धीर नाही ज्याच्या तोंडा तोची ओळखावा पापी. ए महाराज म्हणतात, अनेकांच्या घाते ज्यांची निवतील चित्ते, असा काही एक वर्ग आहे की त्यांना दुसऱ्यांना त्रास दिला आणि त्यांना त्रास झाला की यांना आनंद होतो. म्हणजे त्यांचं चित्त निवतं, म्हणजे शांत होतं. जोपर्यंत दुसऱ्याला याच्या कृतीने त्रास होत नाही तोपर्यंत हे भडकलेले असतात. आणि ती अग्निज्वाळा त्याच्या अंगावर टाकली द्वेषाची आणि त्याचं चित्त भडकलं, त्याला दुःख झालं की याला बरं वाटतं. अभंगाच्या पहिल्या चरणात ते महाराज सांगतात, अनेकांच्या घाते, दुसऱ्याचा घात करायचा, मग तो शारीरिक घात असेल किंवा मानसिक घात असेल, त्याला दुःखी करायचं, त्याला जखमी करायचं. ज्यांचे निवतील चित्ते, ज्या लोकांची चित्त निवतील दुसऱ्यांच्या घातपाताने, तेची ओळखावे पापी, त्यांनाच पापी असं ओळखावं, तेच पापी आहेत असं जाणावं. निरयवासी शीघ्र कोपी, आणखीन काय पाप्याचं लक्षण, तर निरयवासी, निरय म्हणजे नरक, नरकाचा वास करणारे असे शीघ्र कोपी, ताबडतोब रागवतात. दुसऱ्याचं म्हणणं नीट ऐकून न घेता तुझ्या आईला जाऊन सांगेन असं वाक्य बोलायचं होतं. तुझ्या आईला म्हणल्याबरोबर त्याने शिवीगाळ सुरू केली, मारामारी सुरू झाली. अरे तुझ्या आईला जाऊन सांग असं म्हणायचं ते, तुझ्या आईला म्हणल्याबरोबर त्याने तो शब्द तोडला. आणि शीघ्र कोपी, पूर्ण ऐकून घ्यायचं नाही, अर्धवट शब्द काढायचे आणि तो मला जाणून बोललायस, मला उद्देशून बोललायस, काहीतरी ओढून घ्यायचं. आणि शीघ्र कोपी, ताबडतोब रागवणारे जे आहेत ना त्याला एक पापी म्हणतात. दोन लक्षणं. पुढे कान पसरोनी ऐके वदे दुष्टवाणी. दुसऱ्यांची निंदा आहे ना, ते कान पसरून ऐकतो आणि दुसऱ्याची निंदा करायला त्याची जीभ अगदी लालसलेली असते, खवळलेली असते. दुसऱ्याची निंदा करायला आवडते आणि दुसऱ्याची निंदा ऐकायला पण आवडते. असा जो कोणी असेल त्याला एक पापी म्हणावं. चौथ्या चरणात महाराज म्हणतात, तुका म्हणे भांडा धीर नाही ज्याच्या तोंडा. आणि भांड भांडणामध्ये एक नंबर, भांडणाच्या जर स्पर्धा लागल्या ना तर याचा पहिला नंबर येईल. इतके भांडणं, इतक्या शिव्या, इतकं त्याच्या पाठ असतं, खोचक हलकट कुचकट शब्द त्याचे हरिपाठासारखे पाठ असतात आणि तो त्याच्यामध्ये यशस्वी होऊ शकतो, इतका तो भांडकुदळ असतो. तो का म्हणे भांडा धीर नाही ज्याच्या तोंडा. एकदा भांडायला लागला की तो तास अर्धा तास सुद्धा त्याच्या मागचे पुढचे शब्द होणार नाहीत, इतके सलग तो शिव्या देऊ शकतो, कुचकट शब्द बोलू शकतो, तिरस्काराचे जर शब्द बोलू शकतो. असा जो कोणी असेल ना तर त्याला पापी समजावं. <laughs> काय मस्त गोड अभंग यावं. तर पापी कोणाला म्हणावे, त्याचे पाच लक्षणं या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी सांगितलेले आहेत. पहिलं लक्षण आहे घातपात करणारा, म्हणजे वाल्यासारखा जो आहे तो पापी. नंतर तो गेला वैकुंठासी असं म्हटले, पण अगोदर तो पापी होता की हजारो लोकांचे घातपात त्यांनी केले होते. असा जो घातपात करणारा आहे तो एक पापी असतो. नंबर दुसरं लक्षण या अभंगात सांगितलंय, शीघ्र कोपी, एकदम रागवतो दुर्योधनासारखं. भगवान कृष्णाने चार वेळा त्याला तडजोडीच्या मिटिंगा घेतल्या, बैठका घेतल्या आणि प्रस्ताव मांडले, पण त्याने तडजोड स्वीकारली. थोडं बोललं की लगेच तो रागायचा, जा जा पाच गावं काय मागतात, सुईच्या टोकावर बसणार, माती पण देणार नाही. इथपर्यंत ताबडतोब रागून भगवान श्रीकृष्णाला तो हलगडून खाली पाडण्याचा प्रयत्न करायचा. शीघ्रकोपी दुर्योधनासारखा, परनिंदा करणारा आणि परनिंदा ऐकणारा असा जो आहे ना, हा भिंतीला कान लावून ऐकतो असा तो निंदक आणि श्रवण करणारा असा, हा तीन नंबर. आणि चौथा दुष्टवाणी, म्हणजे शिशुपालासारखा शंभर शिव्या भगवान गोपाल कृष्णाला त्याने भर सभेत दिल्या. असा दुष्टवाणी, फटाफट शंभर शिव्याची साखळी ज्याच्या तोंडामध्ये मुखपाट आहे, असे काही लोक असतात की ते दुष्टवाणी, अगदी शिव्याच बोलणार तो, हे शिवी बोलूनच त्याला सुरुवात होते असा. आणि पाचवं लक्षण सांगितलंय भांडकुदळा, भांडकुदळेपणा. भांडकुदळेपणा इतका असतो ना, तर एक बाई अशी भांडायची भांडायची तिला सवय इतकी लागली ना, भांडल्याशिवाय तिला जेवणच गोड नसं लागायचं, तिला पित्त खवळायचं, भांडण करून आल्याशिवाय तिला बरं नाही वाटायचं. सगळ्या गल्लीतल्या बाया त्या त्रासून सोडल्या तिने. कुठं नळावर गेली भांडणार, इकडे गेली भांडणार, भांडण उकरून काढणार आणि तास अर्धा तास भांडणार आणि मग तिला बरं वाटणार. त्या गल्लीतल्या बायाने एकदा मिटिंग घेतली, म्हणले असं करू, त्या बुवांनी सांगितलंय ना मौनम सर्वार्थ साधनम, भांडणावर रामबाण उपाय म्हणजे मौन धरायचं, म्हणजे पुढच्या माणसाचं भांडू शकत नाही तो. आणि मग सगळ्या बायांनी मिटिंग स ते असे बोलायचंच नाही म्हणाले, काय असेल ना तिला ऐकायचं फक्त, तिला प्रत्युत्तर करायचं नाही, म्हणजे भांडण कशी भांडण मग झालं. मग ते नळावर गेली, भांडून बघितली, बाया मागासारखा मला पा पाणी भरू द्या अगोदर वगैरे, बायाने मागं सरकले, बोलायचंच नाही, प्रतिकारच केला नाही कोणी. आणि त्याला मग जास्त पित्त खवळलं, घरी गेले आणि गेली एका शेजारणीच्या शेजारणीकडे, म्हणली हो मावशी ते हे द्या मला जरा इस्तो द्या इस्तो, मला चूल पेटवायची आहे. तर तिने आपलं ते हारातलं चिष्ट असं चम चिमट्यान धरला आणि ते हे घे म्हणले, असं तिच्याकडे केला न बोलता. तिने लगेच असा पदर केला, टाका पदरात टाका. का आली पंचायत. अगं बाई म्हण तू पेटशील ना, मग तुझ्या काय बापाचं गेलं म्हणले, माझा नवरा रांडका होईल, तुला काय माझ्या वाईटवर बसलीस काय, मला मारायला टपलीस काय. ते सुरू केलं, खवळलं खवळली खवळली आणि मग बरं वाटलं, मग घरी गेली. सांगायचा मुद्दा की भांडकुदळेपणा स्त्रियात काय आणि पुरुषात काय, असे काय असतात की पुरुष पण खूप असे आहेत की भांडकुदळे, भांडण उकरून काढणार, जसं त्या बाईने उकरून काढलं तसं, आणि मग त्यांचं मन शांत होईल. आणि तो का म्हणे भांडा धीर नाही ज्याच्या तोंडा, असं त्या चरणात सांगितलंय. तेव्हा आणि दुसरी गोष्ट काय, पहिल्या चरणात जसं सांगितलं अनेकांच्या घाते ज्याचे निवतील चित्ते, दुसऱ्यांचा घात, दुसऱ्याला त्रास द्यायचा. कसा त्रास द्यायचा? हा की एकाला भगवान शंकर प्रसन्न झाले, माग तुला काय वर पाहिजे. तो म्हणला मला मागाल ते प्राप्त झालं पाहिजे. भगवान शंकर म्हणाले हे बघ, भगवान शंकराचा म्हणजे महादेवाचा वर आहे असा एकांगी नसतो, तुला एक पट मिळेल, शेजाऱ्याला दुप्पट मिळेल. त्यांना ठीक आहे, त्याने घेतला, घरी गेला आणि त्याला नंतर लक्षात आलं की अरे भगवान शंकरांनी घंटा दिली आपल्याला आणि घंटा वाजवली की आपल्याला मागाल ते प्राप्त होईल, पण शेजाऱ्याला दुप्पट होईल. आणि शेजारी तर म्हणले आपला तो शिरप्या राहतोय आणि तो तर माझा शत्रू आहे, मग मग घंटा नाही वाजायची. पण नंतर लक्षात आलं त्याच्या, पण त्या ह्याच वराचा म्हणले आपण उपयोग करून त्याचा घातपात करू. गेला घंट्याकडं, घंटा ठाणकीने वाजवली, माझ्या दारात एक आड तयार होऊ दे. ह्याच्या दारात एक आड तयार झाला, शेजाऱ्याच्या आडात दोन आड तयार झाले.
जो त्याचा शत्रू होता त्याच्या दारामध्ये. पुन्हा घंटा वाजवली, माझा एक डोळा जाऊ दे. याचा एक डोळा गेला आणि शेजाऱ्याचे दोन्ही डोळे गेले. ते आडात येऊन पडलं, मरलं. तिथे गेला हा एक डोळा घेऊन, कसा मारला, ह कसं कशी जिरली. आणि मग याला बरं वाटलं. खंडोबाचे पाच आयतावर धरेन, पण याला ढाळ आणि उलट्या होऊ दे शेजाऱ्याला. अशा प्रकारचा जे आसुरी आनंद ज्याला आपण म्हणतो ना, असा काही प्रवर्ग आहे की त्यांना दुसऱ्याच्या दुःखामध्ये आनंद वाटतो. आणि तोच अभंग महाराज म्हणतात, अनेकाच्या घाते ज्यांची निवतील चित्ते तेची ओळखावे पापी, याला पापी म्हणतात. निरयवासी शीघ्र कोपी कान पसरोनी ऐके वदी दुष्टवाणी. तुका म्हणे भांडा धीर नाही ज्याच्या तोंडा. अशा लोकांपासून सतर्क राहा, सावध राहा, असा या अभंगाचा भावार्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटेत राहा आणि आनंदी राहा. रामकृष्ण हरी.